नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण विदर्भ स्पेशल पुंगळी पाटवडीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा अचानक कोणी पाहुणे आले तर ही एक उत्तम पर्याय आहे आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामधून बनणारी भाजी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी वाटणासाठी आपल्याला एका तव्यावर 1 चमचा तेल टाकायचं आहे. यामध्ये 2 छोट्या आकाराचे कांदे कट करून टाकायचे. चांगले ब्राऊन रंगावर हे कांदे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. कांदे भाजले गेले की त्याच तव्यावर थोडेसे ते बाजूला करायचे आणि त्याच तव्यावर आता आपल्याला पाव कप किसून घेतलेलं सुकं खोबरं आणि 1 चमचा खसखस टाकायची आहे. खसखस नसेल तर स्किप केली तरीही चालेल. गोल्डन ब्राऊन रंगावर हे भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे धना पावडर नसेल घरात तर तुम्ही याच वेळी यामध्ये 1 चमचा धने भाजून घेतले तरीही चालेल. सर्व पदार्थ भाजले गेले की गॅस बंद करायचा आणि यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणीच्या पाकळ्या टाकून गार करायला ठेवायचा आहे. आता पुंगळ्या बनवण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये 2 कप बेसन पीठ घ्यायचं आहे. 4 व्यक्तींना ही भाजी दुपारच्या जेवणात व्यवस्थित पुरते. यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. हिंग पण टाकायचं आहे पाव चमचा इतकं. हिंग अवश्य टाका, त्याने ही भाजी पचायला हलकी होते. सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आणि थोडं थोडं करत पाणी टाकून घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बेसन पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे पाणी खूप कमी लागतं, म्हणून थोडं थोडं करतच पाणी टाकून गोळा मळायचा आहे. गोळा असा घट्टसर मळला गेला की शेवटी अर्धा चमचा तेल टाकायचं आणि पुन्हा सॉफ्ट करून घ्यायचं आहे याला. याआधीसुद्धा खानदेश स्पेशल मी भज्यांची आमटी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा आणि झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झालेले सर्व भाजलेले पदार्थ आणि मूठभर काड्यांसकट कोथिंबीर टाकून कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला याचा वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा आपलं रेडी झालं आहे. आता आपण पुंगळी पाटवड्या करायला घेऊयात. पीठ छान मुरलेलं आहे. पुन्हा थोडंसं असं मळून घ्यायचं, यातला एक गोळा काढून घ्यायचा. याला गोल आकार देऊन आपण पीठ लावण्याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे महत्त्वाची टीप आहे, खूप जास्त जाड पोळी लाटायची नाही, त्याचबरोबर खूप मोठी पण पोळी लाटू नका, नाही तर तो रोल खूप मोठा होतो आणि मग पुंगळी पाटवडी जी आहे ती मध्येपर्यंत शिजत नाही बऱ्याचदा. अशी पातळ छोटी पोळी लाटली गेली की यावर 1 ते 1.5 चमचा इतकं तयार केलेलं वाटण लावायचं आहे. सर्वीकडे व्यवस्थित स्प्रेड करायचं. थोडीशी खसखस भुरभुरून टाकायची आहे, वरून थोडीशी तीळ टाकायची आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि सुकं खोबरंसुद्धा थोडंसं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे.
तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कटरने किंवा चाकूने असं आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे आणि याच्या पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहे. हे सर्व पदार्थ आपण टाकलेले आहे जे पुंगळीमध्ये, त्यामुळे या पुंगळी पाटवडीला खूप छान चव येते. शिजल्यानंतर खूप छान लागतात हे. तर इथे आपल्या पुंगळ्या रेडी झालेल्या आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर त्यासाठी मी 2 मोठे चमचे इतकं तेल घेतलं आहे. तुम्ही तेल कमी खाणारे असाल तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकतात. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे, पाव चमचा पुन्हा हिंग घातलेला आहे मी, त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं आणि तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. आता वाटण मात्र अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. या छोट्या छोट्या टिप्स वापरून जर तुम्ही भाजी बनवली तर खूप छान भाजी तयार होते. अगदी तेल सुटलेलं आहे वाटणाला, तुम्ही बघू शकताय. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि 1 चमचा काळा मसाला टाकला आहे. काळा मसाला नसेल तर गरम मसाला वापरू शकता. हो, हा होममेड काळा मसाला आहे. याची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले परतवले गेले की 3 कप अगदी उकळतं गरम पाणी आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते ॲड केलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ही भाजी लवकर मिळून येते आणि तर्री छान येते. चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकायची. आता इथे महत्त्वाची टीप म्हणजे हिला हाय फ्लेमवर आधी एक उकळी येऊ द्यायची. हाय फ्लेमवर उकळी आली, अशी अगदी खदखदून उकळी आली पाहिजे आणि मग गॅसची फ्लेम लो करायचा आहे. आता ज्या पुंगळी पाटवड्या आपण बनवलेल्या आहेत त्या उकळत्या आमटीमध्ये आपल्याला सोडायच्या आहे. जशा त्या उकळतात तशा त्या आपोआप वरती अशा भाजीवर तरंगायला लागतात. मग हलक्या हाताने एकदा मिक्स करायची आणि अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर 10 ते 15 मिनिटासाठी पुंगळ्या पूर्ण शिजस्तोवर आपल्याला ही भाजी उकळवून घ्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशी पुंगळी पाटवडीची विदर्भ स्पेशल भाजी करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.